नमस्कार. आता ऐश्वर्याचा चांगलाच भर स्पर्धेत अपमान झालेला असतो, तिची चांगलीच जिरलेली असते, त्यामुळे ऐश्वर्याला आता खूपच राग येत असतो आणि अंशुमन विचारे तर ऐश्वर्याची खूपच खेचत असतो, कारण ऐश्वर्या इथे आता तोंडावर पडलेली असते, त्यामुळे तो सारखा जानकी आणि ऋषिकेशचाच कौतुक करत असतो, त्यांचाच उदो उदो करत असतो आणि गावकरी देखील टाळ्या वाजवत असतात. आता सगळीकडे टाळ्यांच्या कडकडाटात जानकी आणि ऋषिकेशचं सर्वजण कौतुक करत असतात आणि अंशुमन विचारे देखील त्या जोडीचं कौतुक करत असतात. ते बघून मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या अंशुमन विचारेवर धावून जाते आणि त्याचा माईक घेऊन फेकून देते. आता मात्र ऐश्वर्याचं ते रूप बघून सगळ्यांना धक्का बसतो. अंशुमन विचारे म्हणतात, ओ मॅडम काय करताय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, बास बास झालं ना, किती कौतुक करणार आहात त्यांचं, पुढे खेळ चालू करा ना, मगाचपासून नुसतं त्यांचंच कौतुक ऐकते, कंटाळा येत नाही का तुम्हाला एकाच जोडीचं कौतुक करताना, कधी आमच्याबद्दल तरी बोला ना. तेव्हा अंशुमन विचारे म्हणतात, अहो बोलण्यासाठी तुम्ही तसं काहीतरी करा ना, करा ना तसं, वागा तसं. जर माणसाची कामगिरी चांगली असली, विचार चांगले असले तरच माणसाचं कौतुक होतं, लक्षात ठेवा. आता मात्र अंशुमन विचारेवर ऐश्वर्या धावून गेली म्हणून आदित्य कश्यप सरांना राग येतो. सर्वच जजेस उठून पुढे येतात आणि ऐश्वर्याला म्हणतात, हा कोणता तुमचा हा प्रकार वागण्याचा, हे आम्हाला मुळीच आवडलेलं नाहीये, आम्ही तुम्हाला स्पर्धेतून बाद करू शकतो, तुमच्या रागावर कंट्रोल ठेवा. आदित्य तर कश्यप पुढे येऊन ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, तुमची हिंमत कशी झाली आमच्या कमिटीच्या माणसावर धावून जायची, अहो जरा काहीतरी भानावर या. त्या जोडीचं कौतुक करतायत याचाच अर्थ त्या जोडीने काहीतरी चांगली कामगिरी केली असणार, म्हणूनच ना तुम्ही करा तसं, म्हणजे म्हणजे तुमचं कौतुक होईल, जरा भानावर या. सारंगला म्हणतात, तुमच्या बायकोला जरा समजवा, कशा वागतायत त्या, पातळी सोडून वागतायत, आधीच त्यांनी भरपूर करामती करून ठेवलेल्या आहेत, नाहीतर शेवटच्या राऊंडला आम्ही तुम्हाला बाद करू हा स्पर्धेतून. तेव्हा आता सारंग म्हणतो, नाही साहेब प्लीज प्लीज, त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागतो, चुकलं, परत अशी माझी बायको नाही वागणार, परत त्या नाही असं करणार, मी तुमची माफी मागतो. मग सारंग अंशुमनची देखील माफी मागतो आणि म्हणतो, अंशुमन सर खरंच चुकलं हा, चुकलं, ती रागात होती, तिने कोणता तरी वेगळा राग तुमच्यावर काढला, खरंच माफ करा, चुकलं, सॉरी. आता मात्र ऋषिकेश आणि जानकी म्हणतात, चूक करून परत सॉरी बोलून काय फायदा आहे, आधी चूक करायची आणि मग सगळ्यांची माफी मागायची, आधी हेतुपूर्वक चूक करायची आणि मग माफी मागायची, याला काहीच अर्थ नाही. तेव्हा सारंग म्हणतो, आता तुम्ही गप्पा बसा ना, शांत राहा ना, तुम्ही कशाला बोलताय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मग एखादी गोष्ट करायच्या आधी दहा वेळा विचार करायचा आणि मग ती गोष्ट करायची, झाला ना अपमान, लाज नाही वाटत असं जजेसवर धावून जायला. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, स्टॉप it, बास झालं तुमची लेक्चरबाजी, मला कंटाळा आला ऐकून ऐकून. सारंग ऐश्वर्याला शांत करत असतो, अहो तुम्ही शांत व्हा, शांत व्हा, शेवटच्या राऊंडला तुम्ही आता नको ते काही करू नका, नाहीतर आपण स्पर्धेतून बाद होऊ. सारंग ऐश्वर्याला शांत करत असतो आणि सर्व मुळशीतले गावकरी, स्पर्धक सर्वजण ऐश्वर्यावर हसत असतात. आता ऐश्वर्याचा चांगला सगळ्यांसमोर अपमान होत असतो, त्यामुळे सारंगला राग येत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.